नमस्कार मंडळी, मी अहिराणी कवयित्री सौ माया प्रदीप salunkhe भटाणे. मन स्वरचित कवितानं नाव शे शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. भाऊसवनी, आई कविता जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. अजून एक बी पोरवाला पायरी चढी नाही उना. जो तो म्हणस आमले नोकरीवाला पोरगा पाहिजे. जो तो म्हणस आमले नोकरीवाला पोरगा पाहिजे आणि चार चाकी गाडीमा पोर आमले फिराले जोईजे. रुपया तोया बोल री ग्यात त्यासना, शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. पोर सांगस पप्पा, पोरगा एकलाच पाहिजे. पोर सांगस पप्पा, पोरगा एकलाच पाहिजे, त्याना मायबाप त्याना जोडे नको जोईजे. समद कसं राही मना हात मुठमा, शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. पोरगा शेतकरी सांगतास तोन त्यासनं उतरी जास. पोरगा शेतकरी सांगतास तोन त्यासनं उतरी जास. जसा काही शेतकरीना लेकरूनी मोठा गुन्हा करेल रास. कोणता जलमनं पाप फेडी रायना, शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. जगना पोशिंदानी हुई गई भिकारी सारखी गत्या. जगना पोशिंदानी हुई गई भिकारी सारखी गत्या. समदासले हात जोडे, मना पोर्याले पोर देखा ना तात्या. घरमा पैसा दिसन बी असे भाव चढी रायना आणि शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. या कृषीप्रधान देशमा नै शे बो शेतकरीले मान. या कृषीप्रधान देशमा नै शे बो शेतकरीले मान. पल पल घडी व्हस त्याना अपमान. मानवी ते मानवी देव बी कोशी रायना. शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. बाकर खाओ काकरना सारखं रास. बाकर खाओ काकरना सारखं रास, असा जुना लोकेसनी म्हण होती. आणि मना जवाईना मोठा बागायतीना मया शे अशी त्यासनी शान होती. काय जमाना उना बाबा हॉटेलमा खावाना. शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. समदाच जर नोकरी करतीन तर खेती कोण करी? भाऊसवनी, ताईसवनी, समदाच जर नोकरी करतीन तर खेती कोण करी? आणि या जग दुनियानं पोट कसं भरी? एक दिन असं ई भाऊ, एक दिन असा ई भुक्या भुक्या मराना आणि शेतकरीना लेकरू मी काय मना गुन्हा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.